नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ वीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आणले केळे. तर शिवमले बनाना मागत होता कालपासून, तर त्याच्यासाठी बनाना आणले. तर बनाना खूप महाग झाले, पन्नास रुपये डझन विकताय. तर आणले हे पन्नास रुपयाचे सव्वा डझन आणले. आणि हे आंबे भेटले. तर हे को कुठले प्रकारचे काय माहिती, पायरी म्हणत होता तो माणूस, पण पायरीचं नसेल मला असं वाटतंय. कोणते वाटते अन्वी तुला? याला पॅन्ट घाला रे भाऊ, पहिल्यांदी पॅन्टच घालत नाही शिव.
एवढं पॅन्ट काढली मी तसंच बाजार फोडणी द्यायला लागले.
तर अशा प्रकारचे हे आंबे थोडे नरम झाले, इकडे नरम झालेले काढले बाजूला. आणि स्वयंपाक चालू आहे आज. आणि इथे शिवम आलाय माझ्यासोबत. हाय शिवम, शिवम हाय कर. Hi hi hi, how are you? तर आज स्वयंपाक काय बन स्वयंपाकाला काय म्हणतात? बाजूला एक मिनिट थांब.
खिचडी भात.
तर आज खिचडी भात बनतोय. तर इथं घेतलंय तांदूळ आणि एक कसली डाळ आहे, तर मसूरची डाळ थोडी घेतली.
मस्त
तर खिचडी भात बनतोय. तर आम्ही आंबे खातो इकडे. अंडा करी बनवायची होती ना,
अंडा करायचं. मग आधीच सांगायचं, मी चपात्यान भात करून ठेवला.
मग तुला काय सांगितलं होतं मी सकाळी?
मी फोन करणार होते, म्हटलं आता यांचं काय नियोजन सापडून काय करावं, डोकं सुधरणा. मग चपात्यान भात करून ठेवला असता.
हा काय सुधारवणार म्हणजे सांगून गेलो होतो, म्हटलं आज अंडा करी बनवायची आपल्याला संध्याकाळी.
उद्या बनवू अंडा करी.
हा बरं उद्या बनवू. तर आज आंबे खाऊन घेतो मित्रांनो.
रस खायचा आहे का?
तर आळूचे पाने आणले होते. आळूचे पाने कधी बनणार आहे?
आज पाणी बनवून
कधी?
उद्या सकाळी.
तर आळूचे पाने सकाळी आहे, सगळं उप पुढच्या पुढच्या मुहूर्तावर आहे.
मग आधीच तयारी असली का माणसं घाई घाई आणते तर लगेच आठ साडेआठ वाजत, कधी काय करायचं माणसानं लगेच.
तर मित्रांनो आज काही रेसिपी आम्ही बनवत नाही आहे, तर उद्या आपण अंडा करी बनवणार आहे. उद्या आपण तिची रेसिपी बनवू. तर देवदर्शन होऊन गेलं वाटतं, साडेआठ वाजले. तर आज बनणार आहे खिचडी भात. तर खिचडी भातची रेसिपी चालू आहे. तर ते पत्ता वगैरे टाकले, हळद, बटाटे वगैरे. तर बटाटे संपले होते मित्रांनो, बटाटे खूप महाग भेटले मला, चाळीस रुपये किलोने आणले आज. इथं बघू शकता तुम्ही. तर चाळीस रुपये किलोने मी आज बटाटे आणले.
आम्ही वास येते गावठी आंब्याचं.
गावठीच आंबे ना मग ते. तर गावठी आंबे आणले तर गावठी आंबे खाऊन घेतो मस्त छानपैकी. तर शिवम इकडे वडणीवरून भांडणं करत होता अन्वी संग. तर अन्वी इकडे बसली आता शांत आणि मोबाईल मागती कार्टून बघायला. तर हिला म्हटलं आता मोबाईल तर काय भेटणार नाही. आणि शिवम इकडे मस्त छानपैकी खेळतोय ओढणीसोबत. मँगो खायचं ना तुला? मँगो, तर मँगो खाऊ आपण. इकडं तर आपला खिचडी भात बनतोय, छानपैकी मसाले वगैरे टाकले आणि आता मस्त भात बनतोय रेसिपी छान. हम्म थांब धुवून काढू आता मस्त छानपैकी धुवू, रपारप खाऊ. तर मित्रांनो आंबे खातो तोपर्यंत भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर खिचडी भात तयार झालाय, आता वाढून घ्यायचा मस्त ताटामध्ये. आणि मी कार्टून पाहायला बसलो इकडे आणि इकडे शिवम बसलाय. वाढ ना पटकन. चो
औ जपून घेतलं काय? माझ फोटो नका काढू, तुमचं नाही करा. मला वाढायचं तर वाढेल, नाही वाढणार.
मस्त छान आहे, छान. बस जास्त नाही खात मी,
जास्त नका खाऊ नाही तर कमी नका खाऊ, मला नका काय सांगू
आता एवढंच खायचं आहे.
एवढं. दीदी चल बाळा भात खाऊन घे.
तर मित्रांनो आंबे पूर्ण खराब निघले, एकच चांगला निघला फक्त. शंभर रुपये वाया गेले. आता जेवण करतोय, खिचडी भात खातोय. तर मस्त आता खिचडी भात. लोणचं संपलं वाटतं, नको आता लोणचं मला थोडं, मला मूड नाही सध्या.
मग आधी सांगायचं ना.
तर छान असा मसाले भात झालाय, चविष्ट. हे फ्रंट कॅमेऱ्याने लय काळा येतो चेहरा, मोबाईल नवीन घ्यावा लागतो मला आता. साडेदहा पाच कमी, तर जस्ट आतरून झालंय. आणि इकडे आळस देते.
तर मित्रांनो, झोपतो आता, भेटू उद्या सकाळी. Bye bye, okay.